Comedy bite.
<laughs> अरे हे बघ, तो बिझी आहे असं सांगून त्याच वेळी इंस्टाग्रामवर 5 स्टोरी टाकल्या, म्हणून तरुणीने संतापून तक्रार केली.
काय बोलतोस?
ती म्हणाली आमचं नातं झोपी गेलंय, पण त्याचं इन्स्टा लाईव्ह आहे.
अरे बाप रे.
अरे अरे हे बघ हे बघ, त्यावर मुलगा म्हणाला मी बिझी होतो पण रील बनवण्यामध्ये.
म्हणून तुम्हाला सल्ला देतोय, बिझी असाल तर इंटरनेट बंद ठेवा, नाहीतर प्रेमाला झोप येईल.
आता कोणाचा फोन आला? हॅलो, CID, दया बोलतोय. काय? कुठे? आता पोचतो.
काय झालं?
अरे एक case आलाय.
कोणाला?
अरे case आलाय म्हणजे कंप्लीट आले. ACP sir कुठे आहेत?
सर वरते आहेत, case सॉल्व्ह करतायत, पण ते रागावले आहेत, कारण बायकोबरोबर लग्नाला जाणार होते, पण बायको एकटीच गेली, म्हणून ते रागाने वरती गेलेत आणि case सोडवतात.
सर
तुला दिसत नाही मी case सोडत आहे?
सर तुम्ही गोट्या खेळत आहात.
ए, मी मर्डर case सॉल्व्ह करत आहे.
कशी?
हे बघ, victim च्या गळ्यामध्ये गोटी जाऊन त्याचा मृत्यू झाला, म्हणून मी चेक करतो की गोटी किती हाईटने, किती स्पीडने आणि किती अंतराने त्याच्या गळ्यात गेली असेल. त्याच्याने आपण खुनी पकडू शकतो.
खुनीला पकडलंय सर,
कोण आहे खुनी?
स्वतः victim.
काय?
हो सर. त्याचं काय झालं सर, victim वरून पाणी प्यायला गेला तेव्हा त्याचं डोकं कपाटाला आपटलं, तेव्हा त्या वरून डब्यातील काही गोट्या खाली पडल्या आणि एक गोटी victim च्या घशात जाऊन गोटी पाईपमध्ये अडकली आणि पूर्णपणे चॉकअप होऊन victim चा मृत्यू झाला.
अरे मग गेले 3 तास झाले मी गोट्या खेळतोय, मला कोणी सांगितलं का नाही?
तुम्हाला सांगितलेलं सर.
कधी?
1 वर्षापूर्वी.
हा, एक वर्ष, एक वर्षापूर्वी?
हो सर, 1 वर्षापूर्वीची case आहे सर.
असू दे, असू दे.
सर आता एक मंगळसूत्र चोरीची case आली आहे.
अरे चोरीची case आहे, मग पोलिसांना फोन कर ना.
सर आजची चोरी पकडून 5वी चोरी झाली आहे आणि 5वी चोरीमध्ये मंगळसूत्र चोरीला गेले आहेत.
काय? 5?
मग कुछ तो गडबड है. कुठे चोरी झाली?
नाखवाच्या घरी.
हा, चला, येऊ का घरात? ए, कोण तू? मी CID. Acidity? माना ऍसिडिटी नाही. ए, CID मधून आहे मी, ACP. CID? या या, बस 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 ना बस. बोला, मंगळसूत्र कसं चोरला गेला? रडत रडत गेला असेल. अरे, म्हणजे चोरी कशी झाली? अरे, कसं काय ते मला माहिती नाही, पण मला सोफ्यावरच नीज लागली. मग जाऊ उठून बघिते ते कपाटाचं दार उघडं आहे, मंगळसूत्र चोरला गेलाय. आणि बाकीचे दागिने? नाही, सगळे दागिने आण, पण नुसतं मंगळसूत्र चोरला गेलंय बस. बायको कुठे आहे तुमची? चला, चहा माडा सांगायचं आहे. चहा? ए, चहा नाही, असंच विचारलं बायको कुठे आहे तुमची म्हणून. मायरा गेली. माहेरी गेली का तुम्ही पळवली? काय? किडनॅप. किडनॅप? हो. सर सर सर, अहो सर, चोरीची case आहे, किडनॅपिंगची नाही. तुला पाहिजे असेल तर माझ्या बायकोला फोन करते. करू? नाही, नको, असू दे. पण तुमची बायको सुद्धा बाकीचे दागिने घालून गेली असेल ना? सर, Mi Nakhwa असलो मापर कवरा तरी पैसा असला, दागिने असले तरी बाहेर जावाच असेल ना कटे, तरी आम्ही खोट्याचे दागिने घालून जात आहो. मला असं कळलंय की काही दिवसापूर्वी तुमचं तुमच्या बायकोबरोबर भांडण झालं होतं. ते भांडण तर जायलं, ती मावर जरा लागायली ती. का? ते लफड. अच्छा, म्हणजे त्यांचं लफडं होतं म्हणून त्या तुमच्यावर रागावल्या होत्या. अरे, तिचंच लफडं असेल, मग ती मावर कशी रागवेल? म्हणजे तुमचं लफडं होतं? हो. हो नाही. नाही म्हणजे तिला असं वाटलं. पण होतं का? नाही ना. हा बोल.
सर, मी इथे मांडवल्यांच्या घरात आहे.
काय? तू तिथे काय करतोस?
सर, इथे सहावं मंगळसूत्र चोरीला गेलंय.
काय?
हो सर, मी इथे चौकशीला आलोय आणि मला इथे एक क्लू सापडला आहे.
कुठला क्ल्यू?
मला एक पार्सल सापडला आहे.
अरे, मग त्यामध्ये नवीन काय? तू माझ्या घरी जाऊन बघ किती पार्सल पडलेले आहेत.
तसं नाही सर, पार्सल आजच डिलिव्हर झाला आहे.
काय? पण ते पार्सल कशावरून मागितलंय?
सर, फ्लिपकार्ट वरून.
ते पार्सल घेऊन आताच ब्युरोमध्ये पोहोच, मी तुला तिकडे भेटतो. नाखवा, तुम्हाला चोरी होण्या अगोदर कुठलं पार्सल आलं होतं का? हो, आलतं पार्सल. हो हो, मग ते पार्सल मला आणून द्या. काय? मी पैसे देऊन मागविले पार्सल, तुला का देऊ मी? अरे, चौकशी करण्यासाठी मागतोय मी, नंतर आणून देतो तुम्हाला. हा, मग असं सांग. अरे ते पॅक.
हा बोल फ्रेडी.
सर, एक आरोपी सापडलाय.
काय? आम्ही लगेच येतो. हा हे घ्या, चला येतो तुम्हाला नंतर.
सर माना का धरलंय? मी काय केलंय?
अरे फ्रेडी, का पकडला?
तिसरं मंगळसूत्र चोरी झालं तिथं हा होता आणि आज नाखवाच्या घरी पण हा गेला होता.
काय रे, का चोरलंय मंगळसूत्र? हा, काय करतो मंगळसूत्र चोरून? मंगळसूत्र घालायला आवडतं का तुला? हा
सर तुम्ही इज्जतीन बोला.
इज्जत म्हणे दाखवा याला, इज्जत दाखवा. आता सांग, का चोरली मंगळसूत्र?
सर मी नाही चोरलं मंगळसूत्र.
मग तू नाखवाच्या घरी काय करत होता?
मी त्यांचे बनियान वापरते, मला त्यांच्या घरात जावंच लागते.
तू खोटं बोलतोस.
नाही ना, मी चोरी नाही केली, त्यांनी चोरी केली.
त्याने कोणी?
नक्की ते कोण मला माहिती नाही. जेव्हा मी नाखवाच्या घराला माझ्या घरा गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझा मोबाईल नाखवाच्या घरा विसरलाय. तेव्हा मी नाखवाच्या घरा गेलो, ते एक जण मास्क घालून पळाला.
काय? तो कसा दिसत होता?
तो कोण आहे ते मला माहिती नाही, कला ते त्यानं मास्क घातला तर पण तो अंगाला बारीक होता ना हाईटला तुझ्यासारखी होता.
काय?
सर, हा खोटं बोलतोय.
मी खोटं कला बोलीन?
मग तिसरं मंगळसूत्र चोरीला गेलं त्यावेळी काय करत होतास?
वरे करायला गेल तू.
ए,
ते माझ्या बहिणीच घर आहे, मी तिला बघित गेल तू.
तिथून घरी किती वाजता गेला?
1 वाजता.
तुला कसं माहित की बरोबर 1 वाजली होती?
कला ते त्याच टायमाला एक डिलिव्हरीवाला होता, तेव्हा तो मला टाइम लक्षात नाही.
डिलिव्हरी? अरे नाखवाच्या घरी पण एक पार्सल आलं होतं आणि मांडवल्याच्या घरी पण एक पार्सल आलं होतं. कुछ तो गडबड है. फ्रेडी, एक काम कर, अभिजितला फोन कर आणि त्या बाकी 3 घरामध्ये सुद्धा पार्सल डिलिव्हर झालं होतं की नाही ते बघायला सांग. जा लवकर. अरे हे पार्सल डिलिव्हर झालंय नाखवाकडे, हे पार्सल डिलिव्हर झालंय मांडवल्यांकडे, ह्याची डिलिव्हरी गेमेझॉनवरून झाली, ह्याची डिलिव्हरी फ्लिपकार्टवरून झाली. आता दोघांचे डिलिव्हरी जे करणारे आहेत ते वेगवेगळे असणार, मग चोर कोण आहे?
हे बघा सर,
अरे किती वेळा बघणार ते?
हे बघा सर, हे बघा, यांची डिलिव्हरी वेगवेगळ्या ऍप वरून झाली असली तरी यांचा डिलिव्हरी पार्टनर हा एकच कंपनी आहे.
काय बोलतोस?
हे बघा.
Black dart.
हा.
हा बोल अभिजित.
हॅलो सर, बाकीच्या 3 घरी पण पार्सल डिलिव्हरी झाली आहे सर.
काय बोलतोस?
आणि सर, कमाल म्हणजे त्या सर्वांच्या डिलिव्हरी पार्टनर एकच आहे.
Black dart.
Yes sir.
Okay Abhijit, म्हणजे जो प्रवीणला नाखवाच्या घरी भेटला होता तो डिलिव्हरी बॉय होता?
कोण सर?
अरे तो प्रवीण सांगत होता ना की तो अंगाला बारीक होता, मास्क घातलेला होता, टोपी घातलेली होती.
Yes sir.
हा, एक काम कर, त्या ब्लॅक डॉट मध्ये फोन कर आणि त्यांना विचार की वसईमध्ये या एरियामध्ये त्यांचा कोणी डिलिव्हरी बॉय आहे का नाही.
Okay sir.
तू आहेस तरी कुठे? फ्रेडी.
सर, फिंगरप्रिंटचे रिपोर्ट आले.
हा फ्रेडी ठेव, नंतर बघतो.
ब्लॅक डॉट सर, तो अंगाने बारीक आहे,
अरे हो फ्रेडी.
तोंडाला मास्क घातलाय,
हो फ्रेडी.
कारण तो माझ्या समोर उभा आहे.
अरे हो फ्रेडी. काय?
सर.
तर बघूया कोण आहेस तू. हा हा? तरी पण नाही ओळखलं, कोण आहेस तू?
सर, मी मंगल.
हा तू मंगल, म्हणून तू मंगलसूत्र चोरतो का?
काय लॉजिक आहे?
ए
माझं नाव गोट्या असतं तर मी काय गोट्या चोरल्या असत्या का?
नीट उत्तर दे.
अरे मग नीट प्रश्न विचारा ना.
हा तर ती 6 मंगळसूत्र तू चोरली होती का?
हो
का
सर, त्याचं काय झालं, माझी बायको खूप पॉझिटिव्ह आहे. लग्नाच्या वेळी मी तिला 2 तोल्याचं मंगळसूत्र दिलं होतं, पण जेव्हा कधी 5 तोले किंवा 10 तोले घातलेली बाई जेव्हा ती बघते तेव्हा येऊन माझं डोकं खाते. अशा या रोजच्या कटकटीला मी वैतागून गेलो होतो. म्हणून मी ठरवलं, जेव्हा कुठली बाई महागडं मंगळसूत्र घातलेले दिसेल तेव्हा मी ते चोरणार.
मग नाखवाने काय मंगळसूत्र घातलं होतं का? त्याचं का मंगळसूत्र चोरलं? तेव्हा तर त्याची बायको घरी पण नव्हती.
आदल्या दिवशी मी नाखवाच्या घरी गेलो होतो त्यांच्या बायकोचं पार्सल द्यायला. तेव्हा तिने महागडं मंगळसूत्र घातलं होतं, पण मला ते चोरता आलं नाही, कारण त्यांच्या घरी भरपूर माणसं होती. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा Mi नाखवाचं पार्सल द्यायला गेलो होतो तेव्हा नाखवा घरी एकटाच होता. मग काय, मी त्याला बेशुद्ध केलं आणि ते मंगळसूत्र चोरलं. पण इतक्यातच कोणी आला, मी घाबरलो आणि त्याच्या समोरूनच पळून गेलो.
हा तू त्याच्या समोरून पळून जाऊ शकतो पण CID पासून नाही. आता जा जेलमध्ये आणि मंगळसूत्र स्वप्नामध्ये बघ.
तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे जे खाली लाल कलरचं बटन दिसत आहे ते दाबा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आम्ही जर व्हिडिओ टाकली की ते लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. चला आता आज्ञा द्या.